जळगावच्या मेहरुण परिसरातील मंगलपुरी गल्लीत घरासमोर गप्पा मारणाऱ्या पाच महिलांसह दोन चिमुकल्यांना सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास रामेश्वर कॉलनीकडून येणाऱ्या M H zero five A S zero five seven four या भरधाव कारने जबर धडक दिली. या धडकेत एका महिलेचा जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना गुरुवारी अठरा जुलै रोजी सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास घडली आहे. या घटनेत चार महिला जखमी झाल्या असून या घटनेतील एका महिलेच्या हातात असलेल्या चिमुकल्यासही दुखापत झाली असून सुदैवाने त्याचे प्राण वाचले आहेत. दरम्यान संतप्त जमावाने कार चालकास पकडून जागेवरच चांगला चोप दिला. घटनास्थळी आलेल्या एम I D C पोलिसांच्या स्वाधीन त्याला करण्यात आले. दरम्यान या घटनेमुळे पाटील परिवारावर शोककळा पसरली आहे. Bureau report, Mahanews nineteen, Jalgaon.
M I D C police station हद्दीमधील रामेश्वर कॉलनी मेहरून परिसरात आज सायंकाळी सव्वा सहाच्या सुमारास एक अपघात घडलेला आहे. त्यातील जो वाहन वापरलेलं होतं, वाहन होतं होंडा सिटी कार, तिचा नंबर होता एम एच झिरो पाच ए एस झिरो पाच चौऱ्याहत्तर. त्यावरील चालक पवन कैलास पाटील, वय पंचवीस वर्ष, हा त्या कॉलनीतून जात असताना त्याचा गाडीवरील कंट्रोल सुटला आणि ब्रेक दाबण्याच्या ऐवजी त्याच्याकडून एक्सिलेटर दाबल्या गेल्यामुळे हा अपघात घडलेला आहे. सदर अपघातामध्ये सुरुवातीला तीन महिला जखमी झाल्या. त्यानंतर गाडीवरील कंट्रोल सुटल्यामुळे एक शोभाबाई रमेश पाटील, वय पासष्ट वर्ष, या महिलेला देखील त्या अपघातात मार लागला आणि ती महिला या अपघातात मयत झालेली आहे. सदर आरोपी हा जो चालक आहे पवन कैलास पाटील, याला पोलिसांनी ताब्यामध्ये घेतलेला आहे. त्याचं मेडिकल करून पुढील गुन्हा दाखल करण्याची कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे.